नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या येनपुरे. जवळपास सात ते आठ वर्षांपूर्वी गाडी शिकायची हा उत्साह घेऊन मी आणि माझा भाऊ म्हणजे मला गाडी शिकवत होता की जस्ट बाबा चला शिकूया शिकूया, आणि येतेही गाडी असं दोन दिवसात गाडी शिकले असा मला ओव्हर कॉन्फिडन्स आला होता. आणि मी चालवता चालवता जेव्हा डिव्हायडर आला, म्हणजे माझ्या हातात गाडी होती, माझा भाऊ मागे बसला होता आणि गाडी चालवता चालवता कंट्रोल सुटला आणि उजव्या हातात जो आपला एक्सेलेटर असतो तो अचानक कमी करण्याच्या ऐवजी घाबरून, इतकी घाबरले की तो वाढवला गेला आणि डिवायडरला जाऊन गाडी ठोकली आणि आमचा खूप मोठा अपघात झाला. मला काही जास्त लागलं नाही देवाच्या कृपेने, पण माझ्या भावाला खूप खूप जास्त लागलं. त्यानंतर इतकी डेंजर भीती बसली, इतकी डेंजर भीती बसली की आता सात ते आठ वर्ष झाली मी गाडीला हातसुद्धा लावला नाही. म्हणजे मी विचारच सोडून दिला की मी चालवणार नाही. पण देवाच्या मनात होतं की मी गाडी शिकावं आणि देवानेच मला आरती मॅडमशी भेट करून दिली. आरती मॅडम भेटल्या आणि माझी संपूर्ण भीती गाडी चालवायची म्हणजे घ्यायची, गाडी हातात घेण्यापासून मला इतकी भीती होती की आता मी पडते की काय, किंवा माझ्यासोबत जो कोणी असेल त्यालाही मी पाडीन, ही भीती मनात बाळगता बाळगता लहान म्हणजे लहान माझं बाळ आता मी त्याला स्कूलला घेऊन जाईल, मी मार्केटला जाईन, हा सगळा विषय माझा त्यावेळेस होता. आता माझा मुलगा आठ वर्षाचा झालाय, मी गाडीला हात नाही लावला, पण आरती मॅडम मिळाल्या आणि कॉन्फिडन्स लेवल इतकी हाय झाली आणि इतका सुंदर आणि सहज पद्धतीने, म्हणजे मलाच वाटत आरती मॅडमनी भीती सगळी घालवली. त्या इतका छान बोलतात ॲज अ फ्रेंड म्हणून, म्हणजे मला असं बॉदर्ड किंवा असं काही हे वाटलं नाही, भीती वाटली नाही की त्या आहेत आता माझं कसं होईल, मी कशी शिकणार की नाही, किंवा माझ्यासोबत मी त्यांनाही घेऊन पडेल की काय, ही खूप मोठी भीती मनात होती. पण खरंच आरती मॅडममुळे आज चौथाच दिवस आहे म्हणजे माझा, मला खूप आनंद होतो की मी स्वतः आज एकटी कॉन्फिडंटली गाडी चालवली आणि गोल राऊंड घेतला. बस आज खूप बरं वाटतंय आणि खूप खूप हॅपी मी, खूप म्हणजे खूप हॅपी. तर जर कुणाला क्लास लावायचा असेल कोचिंगचा आणि प्रॉपर कोचिंग घेऊनच क्लास लावावा आणि गाडी शिकावी तर आरती मॅडमकडे नक्की क्लास लावा. कॉन्टॅक्ट नंबर खाली देतील त्या, त्या कॉल करून तुम्ही नक्कीच अपॉइंटमेंट घ्या आणि आरती मॅडमकडे क्लास लावा. Thank you very much.
मैत्रिणींनो पाहू शकता आता सध्या ट्रेनिंगचंच टायमिंग आहे, तर फक्त आणि फक्त चौथ्या दिवसाचा कॉन्फिडन्स तुम्ही पाहू शकता. तर मैत्रिणींनो मनामध्ये भीती नसेल तर तुम्ही काहीही करू शकता. पाहू शकता आत्ता टोटल संपूर्ण कंट्रोल गाडीवरती आलेला आहे त्यांना. खूप छान पद्धतीने गाडी कंट्रोल करत आहेत, खूप छान टर्न पण घेत आहेत त्या, पाहू शकता तुम्ही. मी त्यांना स्टेप बाय स्टेप ज्या काही मी माझ्या ट्रिक्स आहेत ते त्यांना सांगितलेल्या आहेत, ते त्यांनी फॉलो केलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना खूप छान असा कॉन्फिडन्स आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे गाडी कंट्रोल, गाडीवरती कंट्रोल त्यांना आलेला आहे, म्हणजे एनी टाईम त्या थांबवू शकतात, कुठल्याही क्षणी गाडी कंट्रोल करू शकतात. पाहू शकता तुम्ही. Very good Vidya madam, very good, खूप छान.
तर पाहू शकता मैत्रिणींनो, आत्ता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे मुलांनाही सुट्टी आहे. तर ग्राउंडवरती सुद्धा मुले आता क्रिकेट खेळत आहेत, तरीसुद्धा आम्ही कॉन्फिडन्स लूज केलेला नाही. आमची प्रॅक्टिस ही कंटिन्यू आम्ही चालू ठेवलेली आहे. फक्त आणि फक्त चौथ्या दिवसात त्यांना खूप छान पाय बेसमेंटवरती ठेवून कॉन्फिडन्स आलेला आहे. खूप छान. इच्छाशक्ती प्रबळ असली की कोणतीही गोष्ट अशक्य नसते मैत्रिणींनो. पाहू शकता, फक्त मनामध्ये तुम्ही ठाम राहायचंय, मी हे करणार, मला हे करायचं आहे म्हणून. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे बॅलन्ससुद्धा गाडी करायची आहे. बॅलन्स हा खूप महत्त्वाचा आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही पायावरती अशा प्रकारे बॅलन्स करायचे आहे, गाडी टर्न करून घ्यायची आहे. तर आत्ता सध्या आपली गाडी चालू आहे, चालू सिच्युएशनमध्ये मॅडम टर्न घेत आहेत. आणि हे करत असताना चुकूनसुद्धा रेस जास्तीची झाली नाही आहे पाहिजे आपल्याकडून. चुका आपल्याकडून ह्याच होत असतात. ज्यावेळेस आपण टर्न घेत असतो, चुकून आपल्याकडून ॲक्सिलेटर वाढला जातो, मग गाडी आपल्याला कंट्रोल होत नाही. रेस अजिबात झाली नाही पाहिजे आपल्याकडून. बस मॅडम बस, गाडी सरळ करून घ्या आणि दोन्ही पायावरती गाडी बॅलन्स करून घ्या. गाडी आपली सरळ करून घेतलेली आहे आणि आता सध्या चालू करत आहेत. दाबून ठेवा ना, दाबून ठेवा ना ते. आता सरळ या, हलू नका अजिबात. हँडलवरती टोटल कंट्रोल ठेवा. हां, तर आता सरळ कंटिन्यू करायचे आहे, अजिबात हलायचं नाही. कंटिन्यू चालवायची आहे रेस तुम्हाला. थांबायच्या वेळेसच रेस कमी करून ब्रेक द्यायचा आहे हळूहळू आपल्याला. खूप छान. एवढ्या खडबडीत जागेमध्ये सुद्धा विद्या मॅडम छान प्रकारे गाडी कंट्रोल करत आहेत. सुरुवातीला त्यांनी सायकलसुद्धा हातात घेतलेली नव्हती. त्यांना टोटल बॅलन्स येईपर्यंत सगळं टोटल मी टिप्स सांगितलेले आहेत. फक्त आणि फक्त चौथा दिवस आहे, चौथ्या दिवसाचं तुम्ही ट्रेनिंग पाहत आहात हे आता सध्याचं. खूप छान विद्या मॅडम, खूप छान, वेल डन.